नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्यात चर्चेत असलेल्या कपलबद्दल, Pooja Birari आणि Soham Bandekar. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर पूजा आणि सोहम यांच्या नात्याबद्दल अफाट चर्चा सुरू होती. दोघेही शांत होते, कोणतीही अधिकृत प्रक्रिया नव्हती. चाहत्यांना मात्र उत्सुकता, नक्की काय चाललंय? अखेर पूजाने मेहंदी समारंभाचे फोटो शेअर करत पहिल्यांदा सोहमला टॅग केलं आणि प्रेमाची खुली कबुली दिली. या एका पोस्टनं सगळ्यांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली. आता त्यांच्या हळदी समारंभाला सुरुवात झाली आहे आणि दोघांचा पहिला एकत्र फोटो समोर आला आहे. सानिका बनारसवाले हिने शेअर केलेल्या स्टोरीजमध्ये पूजा दमदार डान्स करताना दिसते. तिचा लुक ही रॉयल आणि खूप चर्चेत आहे. हळदीच्या विधीमध्ये दोघांना हळद लावली जाताना दिसतात आणि औक्षणावेळी दोघेही हात जोडून सर्वांचा आशीर्वाद घेतात. लग्नाआधीच्या सगळ्या रीतिरिवाजांची सुंदर सुरुवात झाली आहे. हो, आता सर्वात महत्त्वाचं, पूजा आणि सोहमचं लग्न उद्या पार पडणार आहे. कोण कोण उपस्थित राहणार, कोणते सेलिब्रिटी दिसणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पूजा सध्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य भूमिका करत आहे, तर सोहम ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा निर्माता आहे. पूजा आणि सोहम यांना लग्नासाठी मनपूर्वक शुभेच्छा. उद्याच्या लग्नातील फोटो आणि व्हिडिओ समोर आले की मी तुम्हाला अपडेट करेन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.